व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. नुकतीच उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली केंद्र सरकारमध्ये आणि त्यामध्ये NDAचे maharashtra राज्याचे माजी राज्यपाल CP Radhakrishnan हे 415 मतं घेऊन निवडून आलेले आहेत. असं म्हटलं जात आहे की UPAची म्हणजेच काँग्रेस प्रणित जी आघाडी आहे त्या आघाडीची 15 मतं फुटली, म्हणजेच क्रॉस वोटिंग झालेलं आहे. पहिल्या पसंतीची 415 मतं ही CP Radhakrishnan यांना मिळाली आणि त्यांच्या विरोधामध्ये UPA कडून जे उमेदवार होते बी सुदर्शन रेड्डी यांना 300 मतं पडली. आता एकमेकांवर आरोप करणं सुरू आहे की तुमची मतं फुटली, तुमची मतं फुटली. कोणी म्हणतंय की पवार साहेबांनी गेम फिरवला, कोणी म्हणतंय की उद्धव ठाकरेंच्या खासदारांनी गद्दारी केलेली आहे. काहीही जरी असलं तरीही आम्ही आधीच भाकीत वर्तवलेलं होतं की CP Radhakrishnan हे जो उपराष्ट्रपती असणार आहेत त्याचं कारण असं आहे की दस्तूर खुद्द शरद पवार यांनी देखील अगोदरच सांगून टाकलेलं होतं की आमच्याकडे मताधिक्य कमी आहे, तरी देखील आम्ही UPAच्या उमेदवारालाच समर्थन देणार आहोत. CP Radhakrishnan निवडून येणार हे तर निर्विवाद होतं मित्रांनो, मात्र क्रॉस वोटिंग होणार अशी जी अटकळ बांधण्यात येत होती ती सुद्धा सत्य ठरलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये उबाठा गटाचे जे खासदार आहे, जे उरलेले खासदार आहेत, हे सगळे आता शिंदे सेनेच्या संपर्कात आहेत असं काहीसं चित्र रंगवण्यात आलेलं आहे. यातली सत्यता जी आहे ही खरं तर त्या त्या नेत्यांना भेटूनच आपल्याला जाणून घेता येईल. मात्र तूर्तास उबाठा गटाचे काही खासदार शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. असो, आजचा आपला मुद्दा हा वेगळा आहे. आपला आजचा मुद्दा हा आहे की Manoj Jarange पाटील यांनी जे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासाठी अट्टहास धरलेला होता तो निष्फळ ठरलेला आहे. त्याच्या विरोधातच mumbai उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. PIL आहे या, ज्यांवर सुनावणी सुरू झालेली आहे आणि आता हैदराबाद गॅझेटियरच कॅन्सल होतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अशात नवरात्र झालं की दसऱ्याला नारायणगडावर manoj jarange एक मेळावा घेणार आहे. मात्र manoj jarange यांना पूर्ण कल्पना आलेली आहे की आपल्या मागची गर्दी ओसरलेली आहे आणि या व्हिडिओमधून आपण यावरच चर्चा करणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे मित्रांनो की छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी जी सेवा पुरवत आहोत, त्यांची औषधं, त्यांची जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, दैनंदिन गरजेच्या वस्तू, हे सगळं जे आपण त्यांना देत आहोत त्यात आपले हातही थोडेसे आखडले जात आहेत, कारण आपल्याला निधी तेवढ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होत नाही आहे. हात जोडून विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा, योगदान द्या. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार दिल्या गेलेल्या G Pay, phone पे क्रमांकावर तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय, जो सहकार्य निधी पाठवावा वाटतोय तो अवश्य पाठवा मित्रांनो. दिल्यानंच वाढतं प्रेम, सन्मान, मान, प्रतिष्ठा आणि समाधान येतं. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात या सत्कर्मामध्ये आपलं योगदान द्या, हीच नम्र विनंती. आता manoj jarange यांनी स्वतःच कशी कबुली दिलेली आहे की यांच्या मागची गर्दी ओसरलेली आहे, हे त्यांच्याच कडून ऐकून घ्या. बघूया जरांगे काय बोलताय.
भेटू पुन्हा. जसा जसा होईल तसा, छोटा मोठा जसा असेल तसा, कारण तयारी नाही ना आपली ह्यावेळेस. कारण गेल्या वेळेस ग्राउंड साफ करायला वेळ होता, ते होता maharashtra पुरा येणं म्हणजे नियोजनाचा प्रॉब्लेम होईल. तर जसा होईल तसा, 500 असो, 1000 असो, आपण आपला जसा असेल तसा दसरा मेळावा परंपरेनं 100% करायचा आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही ना, आता कसं घेतो आम्ही तुमच्या, मग सांगू त्याला. लागा दसऱ्याच्या तयारीला आपलं सगळ्याला जय शिवराय.
manoj jarange यांचं असं म्हणणं आहे की आता नारायणगडावर जो परंपरेनुसार दसरा मेळावा होणार आहे. आता खरं तर परंपरा कशाला म्हणता याचा अभ्यास करणं देखील थोडंसं गरजेचं आहे मित्रांनो. यांचा हा दसरा मेळावा बहुतेक दुसरा असावा किंवा फार फार तर तिसरा असावा, कारण या अगोदर वर्षानुवर्षांपासून manoj jarange हे नारायणगडावर दसरा मेळावा घेतायत अशी काही परिस्थितीच नाहीये किंवा असं कधी आपल्याला दिसलंच नाही. मग परंपरा ही कुठल्या अंदाजाने जरांगे बोलले असतील बरं? SHIVSENEची एक परंपरा आहे. वंदनीय आपले बाळासाहेब ठाकरे हे होते तेव्हापासून ते दसरा मेळावा घेत होते, जो आजतागायत चालूच आहे. आता शिंदे सेना करत आहे, तिकडे उबाठा करणारच आहे. पण मग जे manoj jarange म्हणतात की परंपरेनुसार आपण दसरा मेळावा घेऊया, तर परंपरा निर्माण होण्यासाठी यासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करावे लागतात, सातत्य ठेवावं लागतं, मग कुठे ती परंपरा निर्माण होते. यांची आत्ता आत्ता सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीलाच जर manoj jarange असं म्हणत असतील की जितके जमतील तितके, 1000 जमले तर 1000, 500 जमले तर 500, कारण आता आपल्याकडे वेळ नाहीये मैदान साफ करायला, व्यवस्थित सगळी हे मंडप वगैरे उभा राहायला, असं कसं होऊ शकतं? एकीकडे म्हणायचं की हजारो लाखो लोक, करोडो लोक सोबत आहेत, मग जर 1 लाख लोक किंवा 5 लाख लोक एकत्र येऊन 4 दिवस जर काम करू शकले तर मैदान साफ होणार नाही? होऊ शकतं ना. पण जरांगेंना आता खात्री झालेली आहे की असे 5 लाख लोक आपल्या म्हणण्यावर मैदान साफ करायला येणार नाही. आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. दुसरीकडे सगळ्यात महत्वाची घटना घडलेली आहे की हैदराबाद गॅझेटियर कॅन्सल होण्याची पूर्ण शक्यता आहे. manoj jarange यांची जी मुख्य मागणी होती की हैदराबाद गॅझेटियर लागू करा, हैदराबाद गॅझेटियर लागू करा, त्यावरच आता गदा कोसळते की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. manoj jarange mumbai मध्ये उपोषणाला बसले, कोर्टाने दणका दिला. कोर्टाने स्पष्ट सांगितलं की केवळ 5,000 लोक घेऊन तुम्ही आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसू शकता. त्यामुळे मग हे रंगीत सरबताच्या बाटल्या घेऊन जे यांचे सो कॉल्ड आंदोलक mumbai मध्ये हिंडत होते, त्यावर आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे, 2 व्हिडिओ बनवलेत, ज्यामध्ये स्पष्ट दिसतं की रंगीत सरबताच्या बाटल्या घेऊन काही आंदोलक फिरत होते. आता खरंच ते आंदोलक होते का ते राजकीय हेतूने प्रेरित काही लोक घुसलेले होते आंदोलनामध्ये, हे आता त्यांचं त्यांनाच माहीत बाबा. पण याच सगळ्या गोष्टींमुळे कोर्टाने दणका दिला. राज्य सरकारला आदेश देण्यात आले की जर हे ऐकत नसतील तर कारवाई करा. जरांगेंना हे कळलं, जरांगे लगेच उठले. जरांगेंचे वकील योगेश केदार हे त्यांना सांगत होते की अहो, हा जो अध्यादेश, जे नोटिफिकेशन राज्य सरकारनं काढलेलं आहे ते काही कामाचं नाही आहे.
चल निघ रे, उठ, हाकला रे याला इथून, असं म्हणत योगेश केदार यांना मनोज जरांगेंच्या लोकांनी हाकलून लावलं. त्यानंतर वेगवेगळ्या माध्यमांवर येऊन योगेश केदार यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. पण अर्धवट अवस्थेतच manoj jarange तिथून निघाले आणि नेहमीच्या त्यांच्या सवयीप्रमाणे आता कदाचित ही manoj jarange यांची परंपरा, गुलाल उधळा रे, आपण जिंकलो रे वगैरे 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 सुरू झालं. मग जर गुलाल उधळला, आपण जिंकलो असं यांनी जाहीर केलं, तर मग आता परत भाषणं द्यायची गरज काय, आता परत धमक्या द्यायची गरज काय की आम्ही असं करू, आम्ही तसं करू. कारण manoj jarange यांनी आत्ता एका पत्रकार परिषदेमध्ये परत एकदा तीच भाषा वापरलेली आहे, लवकरच तुम्हाला दाखवून देऊ आम्ही कोण आहोत ते. अहो, तुमच्या जर आता मागण्या मान्य झालेल्या आहेत, तुमच्या म्हणण्यानुसार जर सरकारनं अध्यादेश काढलेला आहे, मग पुन्हा पुन्हा धमक्या देण्याची गरज काय? खरं तर manoj jarange यांना या गोष्टीची आता पूर्ण कल्पना आलेली आहे की सरकार आपलं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत अजिबात नाही. कुठल्याही क्षणी अटकसत्र सुरू होऊ शकतं. आपण जर असाच आडमुठेपणा करत राहिलो तर हा आपल्या चांगलाच अंगलट येण्याची शक्यता आहे. शिवाय आता आपल्या मागची गर्दी देखील ओसरत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये नमतं घेणंच सोयीस्कर आहे. हा सुज्ञपणा कदाचित manoj jarange यांच्या लक्षात आलेला असावा आणि म्हणूनच manoj jarange यांनी आपला पवित्रा बदललेला आहे, त्यांचे सूर बदललेले आहे, भाषा बऱ्यापैकी मवाळ झालेली आहे. नाहीतर एरवी चिन्ना मन्ना भन्ना टन्ना कन्ना काय काय चालू असतं त्यांचं. आताशा तसं काही ऐकू आलं नाही. मध्यंतरी त्या mumbai च्या आंदोलन उपोषणामध्ये एका महिला डॉक्टरसोबत गैरवर्तन घडलं. अपमानास्पद वागणूक देऊन एका उच्च शिक्षित महिलेला, एका डॉक्टर महिलेला त्या आंदोलन मंडपातून हाकलून लावण्यात आलं. तो व्हिडिओ देखील खूप व्हायरल झालेला आहे. आता यावर manoj jarange यांचं स्पष्टीकरण असं आहे की माझ्या डोक्यात जेव्हा ताप जातो तेव्हा माझ्याकडून अशा घटना घडतात, जसं की गेल्या वेळेस <clears throat> डोक्यात ताप गेल्यामुळे devendra fadanvis यांच्या मातोश्रींना जरांगेंनी शिव्या दिल्या होत्या.
आता भविष्यामध्ये असं होण्याची शक्यता थोडीशी कमी आहे, कारण आता हे लवकर उपोषणाला काही बसत नाहीत. त्याच्यामुळे आता डोक्यात ताप काय हवा जायला सुद्धा संधी नाहीये. तेव्हा आता नारायणगडाचा जो यांचा दसरा सॉरी हसरा मेळावा होणार आहे, याला बघूया हजाराची गर्दी जमते की 500ची गर्दी जमते. कारण 500 जमो की 1000 जमो, जरांगे भाषण ठोकणार म्हणजे ठोकणार आणि त्या भाषणामध्ये काय असणार आहे याची आपल्या सगळ्यांना पूर्वकल्पना आहे. तोच नेहमीचाच पाढा जरांगे वाचून दाखवतील. devendra fadanvisanना शिव्या, भारतीय जनता पक्षाला शिव्या, बामणी कावा, मग तो जातीय द्वेष, मग ओबीसींच्या विरोधामध्ये काहीतरी बोलायचं, छगन भुजबळच्या नावानं आरडाओरड करायची, धनंजय मुंडेंना शिव्या द्यायच्या, हे सगळं करून मी कसा साळसूद आणि स्वच्छ प्रतिमेचा आहे हे दाखवून देण्याचा केविलवाणा प्रयत्न करायचा. मात्र जगाला कळून चुकलेला आहे. बीड, जालना, परभणी इथले जे वाळू माफिया आहेत, या वाळू माफियांना कोणाचा आशीर्वाद आहे? फार खोलात जाऊन यावर बोलणं म्हणजे manoj jarange यांचं पितळ उघडं पडेल. यांचा स्वतःचा सख्खा मेहुणा हा वाळू माफिया आहे आणि बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा या तीनही जिल्ह्यांमधून यांना म्हणजे सुशील खेडकर हे जे यांचे मेहुणे आहेत जरांगेंचे, यांना हाकलून लावण्यात आलेलं आहे. फरार, हा फरार आहे या तीन जिल्ह्यांमधून. विचार करा मित्रांनो, स्वतः जो माणूस गुन्हेगारांचा पाठीराखा आहे तो इतर लोकांना वाईट ठरवतो, मात्र स्वतः संत असल्याचा आ वाढवतो. तेव्हा ही सगळी परिस्थिती हास्यास्पद वाटायला लागते. नारायणगडाचा आता यांचा सोहळा कसा होतो हे आता येणारा काळ उत्तर देईलच आपल्याला. तेव्हा बघूया नेमकं आता जरांगे यांच्या जी लक्षात आलेलं आहे की आपल्या मागची गर्दी ओसरलेली आहे, हे आता या नारायणगडाच्या मेळाव्यामधून यांना जाणवतं की नाही. या सगळ्या परिस्थितीवर तुमचं काय मत आहे कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट प्रतिक्रिया द्यायला सुरुवात करा. मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे जे गोरगरीब रुग्ण आलेले आहेत, जे गरजू आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, यांच्यासाठी अन्नदान, औषधं, राहण्याची व्यवस्था, सोबतच दैनंदिन गरजेच्या लागणाऱ्या वस्तू, अशा सगळ्या सेवा द्यायला आपण सुरुवात केलेली आहे.
आपण कमी पडतोय मला मान्य आहे, म्हणूनच वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओमधून आम्ही आवाहन करत आहोत की ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी कृपया आपल्या इच्छेनुसार, मर्जीनुसार जे काही सहकार्य करावं वाटतंय ते दिल्या गेलेल्या G Pay, phone पे क्रमांकावर अवश्य करावं. आम्ही वाट बघत आहोत मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.